पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा ड्रीम प्रोजेक्ट असलेल्या डिजिटल इंडियाच्या धर्तीवर आता शिर्डीमध्ये येणाऱ्या देशी विदेशी साईभक्तांना मोफत वायफाय सेवा देण्याचा प्रारंभ करण्यात आल्याची घोषणा साई संस्थानचे अध्यक्ष डॉक्टर सुरेश हावरे यांनी केली. साई मंदिराजवळील स्टेजसमोर या सेवेच्या प्रारंभ सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. याप्रसंगी हावरे बोलत होते. यावेळी साई संस्थानचे विश्वस्त प्रताप भोसले, बिपिन कोल्हे, नगराध्यक्ष योगिता शेळके, उपनगराध्यक्ष जगन्नाथ गोंदकर, माजी विश्वस्त डॉक्टर एकनाथ गोंदकर, सचिन तांबे, विजय कोते, अभय शेळके, गटनेते अशोक गोंदकर आदी हजर होते. ही वायफाय सेवा मोफत देणारे स्विफ्ट मेलचे रवींद्र पटवारी, अक्षय पटवारी, संजय खत्री आदींचा संस्थांच्या वतीनं सत्कार करण्यात आला. याप्रसंगी बोलताना संस्थानाध्यक्ष हावरे म्हणाले की शिर्डीमध्ये रोज सुमारे पन्नास हजारांच्या आसपास भाविक येत असतात आणि या माध्यमातून मोठ्या प्रमाणात भाविकांचे संपर्क क्रमांक उपलब्ध होणार असून येत्या समाधी शताब्दीच्या पार्श्वभूमीवर ही मोठी उपलब्धी होऊ शकणार आहे आणि याचा उपयोग गर्दीच्या काळामध्ये संदेश पोहोचवण्याचे काम वेगाने होण्यासाठी होणार आहे. त्याचप्रमाणे आपत्कालीन व्यवस्थेमध्येही याचा वापर करता येणार आहे. सध्या पहिल्या टप्प्यात सुमारे पंधरा ठिकाणी ही सेवा देण्यात येणार असून त्यामध्ये संस्थांचे भक्तनिवास, प्रसादालय, मंदिर परिसर, रेल्वे स्थानक आणि बसस्थानक आदींचा समावेश करण्यात आला आहे. सध्या मंदिर परिसरामध्ये मोबाईलला परवानगी नसल्याने त्यावर विश्वस्त मंडळाचा निर्णय झाला नसून तो लवकरच घेण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे मंदिर परिसरामध्ये फरशी बसवण्याच्या कामाचाही प्रारंभ याप्रसंगी करण्यात आला. तीन कोटींचे हे काम असल्याचं हावरे यांनी सांगितलं.
आजपासून शिर्डी साई संस्थानमध्ये सर्व भक्तांच्या सोयीसाठी वायफाय सेवा सुरू करण्यात आलेली आहे. ही फ्री वायफाय सेवा आहे, मोफत आहे. ही केवळ संस्थांच्या मंदिर परिसरातच आहे असं नाही, निवासस्थानांमध्येही आहे, प्रसादालयामध्ये आहे, एस टी स्टँडवर आहे आणि असे पंधरा ठिकाणं शिर्डीमधले निवडण्यात आलेले आहेत की जिथे ही फ्री वायफाय सेवा उपलब्ध असेल. त्याच्यामध्ये रेल्वे स्टेशनसुद्धा असेल, सगळी निवासस्थानं असतील. मला असं वाटतंय लांबून येणाऱ्या भक्तांना या सेवेचा खूप चांगला फायदा होईल. कनेक्टिव्हिटी तशी या ठिकाणी पुअर आहे आणि या निमित्ताने खूप मोठा डेटा मंदिराजवळ गोळा होईल आणि हा डेटा जो आहे ही संबंध मंदिराची प्रॉपर्टी असणार आहे. मंदिराचे काही प्रोग्राम्स असतील, काही सूचना असतील, काही इमर्जन्सी इंडिकेशन्स असतील तर ते या सर्व भक्तांपर्यंत पोचण्यासाठी हा डेटा जो आहे हा अत्यंत उपयोगाचा असेल.
दुसरी गोष्ट, जेव्हा आपत्कालीन परिस्थिती असेल तर तेव्हा सर्व भक्तांना काही इमर्जन्सी सूचना जर करायच्या असतील, डिझास्टर मॅनेजमेंट प्लॅन जर असेल तर तेव्हाही हा डेटा आणि ही वायफाय सेवा अत्यंत उपयोगाची असेल. त्यामुळे एक चांगल्या एका चांगल्या सुविधेला आजपासून परि प्रारंभ झालेला आहे आणि मी या सेवेचं अत्यंत मनापासून स्वागत करतो. भक्तांनी या सेवेचा चांगला उपयोग करून घ्यावा अशी मी सर्व भक्तांना विनंती करतो.
याप्रसंगी उपाध्यक्ष चंद्रशेखर कदम, विश्वस्त भाऊसाहेब वाकचौरे आदींची भाषणं झाली. मुख्य कार्यकारी अधिकारी रुबल अग्रवाल यांनी प्रास्ताविक केलं, तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विकास शिवगजे यांनी केलं. उपकार्यकारी अधिकारी डॉक्टर संदीप आहेर यांनी सर्वांचे आभार मानले. Camera person Ajinkya Gore, S nine media, Shirdi.